दिनांक सव्वीस मे रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास जालना शहरामध्ये जुना जालना भागातील कैकाडी मोहल्ला या भागात हळदीच्या कार्यक्रमात डीजे लावून तरुण मंडळींनी आपला आनंद व्यक्त करत होते. मात्र या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या एका तरुणाला मयत व्यंकटेश तुकाराम गायकवाड वय बावीस वर्ष राहणार कैकाडी मोहल्ला जुना जालना याचा चुकून धक्का लागला. आज धक्का लागला याचा म राग मनात धरून त्यांनी मयत व्यंकटेश गायकवाड याच्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली. यावेळी आरोपीचा राग अनावर झाला व त्यांनी तलवार आणून मयत व्यंकटेश तुकाराम गायकवाड याच्या डोक्यात सपासप वार केले. यामध्ये व्यंकटेश गायकवाड हा जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. यावेळी नातेवाईकांनी उपस्थित ग्रामस्थांनी सोडवासोडव केली असता यामध्ये सोडवण्यासाठी आलेल्या एकाला पुन्हा या संशयित आरोपीने तलवारीने वार करत जखमी केले आहे. यावेळी तात्काळ नागरिकांनी व्यंकटेश तुकाराम गायकवाड यांना एका खाजगी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले आहे. तर एक जण जो गंभीर जखमी आहे त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे उपचार सुरू आहेत. मात्र या अचानक झालेल्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. तर घटनेची माहिती वाऱ्यासारखी जालना शहरासह संपूर्ण कैकाडे मोहल्ला व नातेवाईकांमध्ये पसरल्याने त्यांनी दीपक हॉस्पिटल परिसर व जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरामध्ये एकच गर्दी केली होती. यावेळी बोलताना कैकाडी समाजाचे नेते सुभाष पवार म्हणाले की जोपर्यंत संबंधित आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेहाचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका पूर्ण कैकाडी समाजाने घेतली आहे. आता या आरोपीला पोलीस केव्हा अटक करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र कैकाडी समाज बांधवांचे सदर घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
सर्व पवार एका डीज्यामुळं, एखादा काही गाण्यामुळं, डॅन्समुळं, काही गातामुळं एका आमचं अंकू तुकाराम जाधवचा यांनी खात्मा केलेला आहे आणि याच्यामुळं आम्ही सगळं दीपक हॉस्पिटल येऊन थांबलेलो आहे. आम्हाला एक न्याय पाहिजे. पोलीस स्टेशन कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना घडलेला आहे. आम्हाला एक विषय आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि ते आरोपीला अटक करावा आणि किती बी अटक केल्यावर बी त्याला खून केला त्याला शिक्षा मिळावा. आणि आमचा अजून एक आदमी माणूस एक घाटी दाखवण्यामध्ये ॲडमिट आहे, याला तुम्ही शासनाने ध्यान ठेवा. आणि मी एक नागरिक, मी वाडाचा आपली पत्नी नगरसेवक वार्ड तेरा म्हणून मी त्याचा पती म्हणून मी वार्ड क्रमांकाचा आम्हाला समाजचा मुलाचा खात्मा केलेला आहे आणि त्याचा निषेध मी आज करतोय आणि त्याला शिक्षा त्याला द्यायला पाहिजे आणि पुरे आरोपी अटक व्हायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे. तो लोकांनी अन्न मत आम्ही नेणार नाही. एक आमच्या कैकाडी समाजचा एक मेळावा आहे आणि दुसरा एक घटना, बस स्टँडचा एक माणूस मेलता, आम्हाला डी एस पी कटके साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, हे म्हणणं हे तुम्ही ऐका, आरोपीला अटक करून शिक्षा देऊ. ते म्हणणं तेही शिक्षा झाली नाही. हे याच्याबाबत निषेध मी करतो आहे. मग प्लस आमच्या समाजमुळे आमच्या समाजाला हत्या का होतो हो, हत्या का होतो, याच्यामुळे मी जाती समाजाला निषेध करून मी कोणी बी घटना केली असेल आणि त्याला शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्याला तात्पुरत अटक व्हायला पोलीस आम्हाला मदत काय करते काय करत नाही, पण पोलीस आम्हाला मदत करा आणि आरोपीला गुन्हेगाराला शिक्षा द्यावा, हीच विनंती आहे आमची.
काय नाव आपलं?
मी सुभाष सर्व पवार. तो मोठा आहे, दुखापत मोठा आहे, त्याला बी हानिकारक होऊ शकते आणि तो साक्षीदार राहणार आहे. त्याला काही झालं तर शासन जबाबदार राहील, पोलीस आपला एस पी साहेब जबाबदार राहील. ही आपली हे गुन्हेगार राहणारे पोलीस स्टेशन जबाबदार. त्या पोरला काही झालं तर एक जुम्मेदार पोलीस स्टेशन राहील, त्या पोरला काही दुखापत झाली तर.
अ, जालनामध्ये शास्त्री मोहल्लामध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि अ, त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. अ, हा घटनामध्ये आपण अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. अ, सात संशयित आरोपी, आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आतापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. एकदा फॅक्ट समोर आला की आपण पुढील कारवाई करणार.
सर, घटनास्थळी खूप अस्ताव्यस्त आणि रिक्षाची तोडफोड झालेली आहे, दगडफेकसुद्धा झालेली आहे.
हां, तशी माहिती पण आहे, तो आपण सगळ्या तपासमध्ये घेऊ. जे काही सखोल इन्सिडेंट झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून तो आपण इन्व्हेस्टिगेशनच्या पार्टमध्ये तो.
इथं सध्या शांतता आहे सर.
सध्या शांतता आहे, पोलीस फोर्स पण डिप्लॉईड आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. काही त- कायदा व सुव्यवस्थेचा काही प्रश्न नाही आहे.
सर, अजून काय आरोपी त्यात सामील होऊ शकतात का?
होऊ शकते ते आता एफ आय आर दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यानंतर आपण अ, पूर्णपणे सांगू शकतो की किती आरोपी आहे याच्यात.
Loknayak news.